मनी आहे ना आमची, ती इतकी बेबी आहे की खरंच ती बेबी आहे, पण ती जशी शेलमध्ये जाते ना तशीच ती मला ती हळवी म्हणते, पण ती माझ्यापेक्षा जास्त हळवी ती आहे. इतकी हळवी आहे की तिला क्षणात असं तिच्या चेहऱ्यावर ते दिसू शकतं की तिला आता रडायला येणार आहे, इतकी ती हळवी आहे. मग तिला मी शेपूची भाजीमध्ये तिला दिलं नाही डब्बा,
Proves it.
ह्याच्यात पण ती होऊ शकते. पण ती ना एक असं शेल घेऊन चालते की ती मला फरक पडत नाही, पण ऍक्च्युली तिला सगळ्या गोष्टींचा फरक पडतो. ती जेवढी दिसत नाही त्याच्यात तिप्पट ती प्रेमळ आहे, तिप्पट तिला लोक आवडतात. ही जशी म्हणते ना की ती शेलमध्ये जाते, ती शेलमध्ये कुठल्या तरी कारणासाठी जाते किंवा लोकांकडनं काहीतरी अपेक्षा झाली नसेल किंवा हर्ट झालं असेल म्हणून ती ते रिकवर करण्यासाठी जाते की माझ्या बोलण्यामुळे कोणीतरी दुसरं हर्ट नको होऊ. म्हणजे ते शेलमध्ये जाणं पण दुसऱ्यांचा विचार करूनच असतं. सो जो तिचा प्लस पॉईंट आहे तोच तिचा चुकीचा पॉईंट आहे. म्हणजे की ठीक आहे, it's okay, दुसऱ्यांना बोललं तरी चालतं असं मला वाटतं.
बरं, मला इथे विचारायला आवडेल की मनी हे नाव हे तुम्हीच ठरवलंय की?
हिनी ते ठेवलेलं आहे, पण आता ती आमची सगळ्यांची मनी झालेली
<laughs>
आम्ही दोघी एकमेकींना मनी मनी नावानी हाक
आहे.
हां.
मारतो.
अच्छा, म्हणजे काय रिझन आहे यामागे मनी?
असंच एक दिवशी रँडमली हे म्हणायला सुरुवात केली आणि मग ती मनी मना काही चालतं.
काहीच नाही, ते वन फाईन डे हां. असं काही म्हणते.
आता ती आमची पण मनीच झाली, ती माझी पण आता मनीच आहे, कारण की मला असं वाटतं
म्हणजे ती मला म्हणते, मी तिला म्हणते.
म्हणजे दुर्वाची
समिधासारखीच ती लहान बहीण आहे माझी आता.
हां, दुर्वा.
मी मनी मावशी झाली आहे.
हां, दुर्वा मनी मावशी.
म्हणजे ती मला सई मावशीपेक्षा ती मला मनी मावशी म्हणते.